Tulja आणि सूर्यावर आलं नवीन संकट. Tulja ला या संकटातून वाचवू शकेल का Surya? लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की महासंगम, जिथे आता सूर्या आणि Tuljaवर एक संकट ओढावलेलं आहे. दोघं मार्केटमधून जात असतात तेव्हा काही गुंडे यांचा पाठलाग करतात आणि त्यानंतर ते Tuljaला किडनॅप करतात. Tulja ओरडते, सूर्या मला वाचव म्हणून, आणि तेव्हाच ते गुंडे पुलावरून Tuljaला खाली फेकून देतात. Tulja पुलाला धरून उभीच असते आणि जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा सूर्या सुद्धा तिला वाचवण्यासाठी तिथे पोहोचतो, पण ते गुंडे सूर्याला सुद्धा धक्का देतात आणि आता सूर्या आणि Tulja दोघंही मोठ्या संकटात अडकलेले आहेत. दोघंही पुलावरून खाली पडणारच आहेत की एक मदतीचा हात येतो आणि तो म्हणजे shivaचा. सूर्या आणि shivaची बालपणाची मैत्री आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्याच मैत्री खातर आता सूर्याचा जीव वाचवण्यासाठी shiva तिथे येऊन पोहोचलेली आहे. shiva सूर्या आणि Tulja दोघांनाही वाचवते आणि त्यानंतर दोघे एकमेकांचा हात पकडून गुंडांशी सामना करतात. तर सध्या तरी shivaची एंट्री होणार आहे सूर्या आणि Tuljaच्या आयुष्यात, जिथे त्यांची मदत ती करताना दिसणार आहे. मालिकेचा येणारा भाग नक्कीच खूपच एक्साइटिंग आहे. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्साइटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.